मित्रांनो, म्हणायचं कोण कोण लाईव्ह आहे त्यांनी कमेंट करून सांगा. ज्वारीची काढणी झालंय चालू.
म्हणजे पप चालू झाले का?
आता तू बोलायला सुरुवात केली, मधनं थांबली तरी चालतं.
मित्रांनो, आता मी ज्वारी काढण्यासाठी तर तर आता मम्मी पप्पा ज्वारी काढत आहेत.
जे कोण कोण लाईव्ह बघताय त्यांनी कमेंट करा म्हणायचं. सारखं मधनं दोन तीन वेळा म्हणायचं, वेळ जाऊन देता. ज्वार ज्वारीची माहिती सांगायची आधी पांढरी भाकरी होती म्हणायचं, मला खूप आवडते.
जे कोण कोण जे कोण कोण
लाईव्ह व्हिडिओ
लाईव्ह व्हिडिओ बघत आहेत त्यांनी
कमेंट करून सांगा तुम्ही कुठनं बघताय.
कमेंट करून सांगा तुम्ही कुठनं बघताय. आणि मित्रांनो, ही जी अशी ज्वारीची कणसे आहेत त्या त्या त्याची त्याची पांढरी भाकरी होते मित्रांनो. तर मला खूप पांढरी भाकरी आवडते, त्यामुळे पप्पांनी पप्पांनी लवकरच ज्वारी काढायला सुरुवात केली वाडी म्हणल्यावर ना.
रात्रीच बाजरीचं पोत आणले म्हणावे ते.
रात्रीच आणलंय विकत बाजरीचं पोत एक.
गुंजू मुंजू झाल आणि भलरी भलरी बलगरी दादा भलरी म्हणायचं. आमचं पप्पा भलरी म्हणतात ना.
तर मित्रांनो, आमचे पप्पा
माणदेश न्यूजचे संपादक
तर मित्रांनो आता
म्हणायचं पप्पा म्हणा की हो.
पप्पा म्हणा किंवा हो चालते.
हो काय भलरी म्हणू तिकडे येते अशी इथं. अरे बलरी बलरी बलगरी दादा बलरी बलरीच्या नादा बलर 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 बलगरी दादा बलर. अरे तड तड ताशा बलर, कानात गोमाशा बलर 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 बलगरी दादा बलर. औंदा सुगेन शिवार पिकलं, गेल्या वर्षीच जुंधळ इकलं. आणि भलर बलर बलगरी दादा बलर.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचं पप्पा भलरी म्हणत आहेत.
अजून म्हणते
तर पप्पा करा सुरू.
कोण एकशे अडतीस जण लाईव्ह आहेत. हाय मित्रांनो, एकशे अडतीस जण लाईव्ह व्हिडिओ बघतायत. तुम्हाला शेती मातीशी निगडीत व्हिडिओ दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. मी जर एका चॅनलचा संपादक असलो तरी या मी रांगडा माणूस आहे. या मातीशी जी माझी नाळ जोडलेली आहे ते का आणि झाली या पाटण भलरी दात भलर आणि थोडंच राहिलंय भलर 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 भलगरी दादा भलर आणि होय होय गड्यान भलरी दादा भलर.
तीनशे चौतीस जणांनी बघितलं.
तीनशे का एकशे तीनशे चौतीस जण लाईव्ह आले आणि राहिलंय माग भलर, अरे राहिलंय माग भलर भलर
तीनशे चारशे आठ.
भलगरी दादा भलर. औंध सुगीन शिवार पिकलं, गेल्या वर्षीच जुंधळ इकलं, मोत्यावर निदान बघा आलं आणि भलर भलर भलगरी दादा भलर.
मग किती लावायचं बघ,
मित्रांनो, ती एक म्हण आहे, काळ्या मातीत मातीत घाम जिरव जिरव, तेव्हा उगल उगल काळ्या मधून हिरव, शेतामध्ये भाऊराया आला पिक गोंजारीत, पिळा कपाळी मातीचा त्याने लाविला लाविला.
लाईव्ह बघ, लाईव्ह बघ.
अशी मित्रांनो ही आमची माती आहे. काळी आई भरभरून प्रेम करत असते आमच्या बरोबर. जे राहिलेलं मटेरियल आहे ते राहिलेल्या जगाला सुद्धा पुरवण्याचा आम्हाला ही काळी आई संदेश देत असते.
दोनशे दोनशे पंधरा. हा तर हो.
कमी जास्त होत. तर जे कोण मित्र लाईव्ह बघत आहेत त्यांना धन्यवाद मनापासून. मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या साथीमुळे आपल्या युट्यूब चॅनलचं मागच्या दहा दिवसापूर्वी पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले होते. तो सबस्क्रायबरचा टप्पा आज एक्कावन्न हजारावरती गेलाय. आणि मित्रांनो, तुम्हा सर्वांची अशीच जर साथ असेल तर लवकरच आम्हाला आमच्या चॅनलला सिल्वर बटन येऊ शकतं. म्हणजे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करण्याची जबाबदारी सुद्धा शेतकऱ्यांच्या पोरांचीच आहे. आता ऊन पडत तोपर्यंत साडे अकरा बारा वाजेपर्यंत काढायची ज्वारी. नंतर मग जरासं फ्रेश होऊन तिकडं आंधळी धरणाचा एक व्हिडिओ करायचा चालू आहे. या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी आमच्या माण तालुक्यामध्ये येणार आहेत एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती दिवशी.
त्यांच्या कार्यक्रमाची तयारी किती झाली, काय झाली. बाळा किती लाईव्ह आहे?
हम्म, आता कमीच झालते हो.
होतं का कमी कमी जास्त होत राहतं. लाईव्ह मध्ये लाईव्ह असतं, आपण टीव्हीला कसं बघतो स्वप्न.
ओय दोनशे अठरा दोनशे अठरा
पस्तीसच मिनिटाचा टाइम दिलाय मोदीने.
होय, दोनशे अठरा दोनशे अठरा जण होय, दोनशे अठरा जण जे लाईव्ह बघतायत त्या बांधवांना बांधवांनो तुम्ही जिथं पण असाल, तुम्ही जर शहरात राहत असाल आरामशीर राहावा.
दोनशे अठरा पप्पा, आता नव्याण्णव होतं.
असे आमच्यासारखे शेतकरी पुत्र तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे शेती करून जे काय देशाला लागणारं मटेरियल आहे ते पिकवण्याची जबाबदारी आमची आहे आणि ती आम्ही इमानाद्वारे पार पाडत आहोत.
तर मित्रांनो अशी माझी मम्मी पप्पा ज्वारी काढत आहेत.
मित्रांनो तुम्हाला आता मला मराठी भलारी ऐकवली, परंतु आपल्या युट्यूबचे जे प्रेक्षक आहेत ते पूर्ण भारतातून बघत असतात, तर त्यांच्यासाठी आता आमची जोडीने एक हिंदीमध्ये भलरी होणार आहे. कारण शेती करत असताना एकट्याच्यानं काय होत नाही, बायका पोरांची साथ सुद्धा असावी लागते. साथी हात बढाना, साथी हात बढाना, साथी हाथ बढ़ाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना, साथी हाथ बढ़ाना, साथी हाथ बढ़ाना, साथी रे, साथी हाथ बढ़ाना, साथी रे. म्हणा की साथी तुम्ही काहीतरी. तर मित्रांनो ही होती हिंदी भलरी, साथी हात बढ़ाना.
आणि कुठं आहे तुमचे पात?
हा
पात कुठं आहे, पेंड्या कुठं आहे त्या तुमच्या?
ठीक आहे, माझ्याच पॅन्ट आहे त्या. तर मित्रांनो काय काय ठिकाणी अशी हिरवी आहे, स्वप्नात इकडे पुढे थोडस हिरवं आहे ते तसंच ठेवून वाळलेलं तिकडे जाऊया.
तर
थोडं चार पाच काढू देतो.
बरं काढा,
तर मित्रांनो अशा प्रकारे ज्वारीला कणसे आलेले आहेत.
खालचं रान दाखवाय तवर काय तिकडं तिकडं पण ज्वारी आहे म्हणा.
चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा.
हो.
झाब्याची चिमणी आली आहे म्हणा इकडे, फॅन्ड्री पिक्चर मधले झाब्याची चिमणी,
मित्रांनो कुठल्या पिक्चर मधली हो पप्पा?
फॅन्ड्री फॅन्ड्री पिक्चर मधले
फॅन्ड्री पिक्चर मधली ही झब्याची चिमणी आलेली आहे, बघू शकत असाल तुम्ही.
झाब्याची चिमणी. तुम्ही फॅन्ड्री पिक्चर बघितला असेल म्हणून.
फॅन्ड्री पिक्चर पण तुम्ही बघितलाच असाल.
झाब्याची चिमणी रोज आमच्या बरोबर आहे,
झब्याची चिमणी रोज आमच्या आम्ही शेतात जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तेव्हा ती चिमणी आमच्या सोबतच असते. तर मित्रांनो बघा ती कशा उड्या घेते इकडून तिकडं तिकडून इकडं. तर मित्रांनो आमचं आमचं खालचं पण शेत एक तुम्हाला दाखवणार आहोत.
त्याच्या खालची पण दाखव हिरवी ज्वारी.
हो.
तर मित्रांनो, हे एक असं अख्खं तुकडा आहे,
अगं कमेंट टाकलं ते माहिती आहे का सपने?
लय मोठं तुकडं, म्हणजे लय मोठं शेत आहे.
मी आहे
तुम्ही म्हणसाल तुकडं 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 काय खायचं तुकडं का, तसं नाही, म्हणजे आमची शेतकरी भाषा ही तुकडं तुकडं आम्ही म्हणतो. तर मित्रांनो, ही सुद्धा आमची ज्वारी आहे, आता ही पण उपटायची आहे. आणि हे जी भाकरी एकदम चविष्ट आणि छान पैकी छान लागते. तर तुम्हाला कणसे दाखवण्यात येते, थांबा दाखवतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे कणसे ज्वारीला आलेली आहेत आणि ही पण ज्वारी आपलीच आहे. तर चला तुम्हाला दाखवतो मित्रांनो, ही बघा, ही अशी टकटक करते आणि मकमकीत ज्वारी आलेली आहे. तुम्हाला एक छान प्रकारची ज्वारी दाखवते, थांबा. तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्वाऱ्या आलेल्या आहेत, थांबा दाखवण्यात येतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे कणसे ज्वारीला आलेली आहेत आणि किती सुंदर आणि किती छान अशी या दोन शेतांपैकी ही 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 ज्वारी आलेली आहे. मित्रांनो, मी अजून लहान आहे त्यामुळे मला नाव पण घेता येत नाही, ज्वारी आणि बाजरीचा फरकच कळत नाही मला, कारण की एकसारखे असतात, फक्त ही ज्वारी पांढरी असते आणि बाजरी काळी काळी असते. तर मित्रांनो, हे एक रान आहे, त्याच्या पड्याचं पण रान आहे. तर मित्रांनो, पप्पा मम्मी आता
काय किती लाईव्ह आहे ते?
इकडे चाललेले आहेत. अ थांबा, आले दिसना ती हो ना.
चला आता तसंच वर जायचं.
तर मित्रांनो, आलेले आहेत पप्पा मम्मी, तिकडचं उपटून झालेलं आहे, हिरवं राहिलंय आता, वाळलं वाळलं काढायचंय फक्त वर वरच
हिरवा आहे म्हणून काढत नाही वर काढ. तर काय किती लाईव्ह आहे ते का?
लावे. मम्मी बघ दिसना ते ब्लर होते मला.
तीस जण लाईव्ह आहे ते, एकानं लाईक केलंय. कमेंट काय आल्यात का नाही मित्रांनो? कमेंट आल्या पाहिजेत.
एकच लाईक आले.
तीस जण जकडून राहणं म्हणजे काय जोक नाही का नाही?
मी पप्पा ती ज्वारी दाखवत होती का नाही खालची, सगळ्यात समजत खालची माहित आहे ना कुठली?
हा हा हा
हा ती दाखवत होती तर तवा वाढत चाललेली लाईव्ह, इकडं आली तवाच कमी झाली. ते तिथंच आहे पप्पा.
ते मधला डावंगा चार दिवस तर हे कोण काढायचं.
काय चाललं?
कुणी काढलंय?
अरे वा, माझ्या ह्याला फुलं आलं पाणी झेंडूला ही आपल्या ट्रॅक्टरला ह्याला हार सपने साडे ट्रॅक्टरला ह्याला हार केलता का नाही तेव्हा झेंडू टाकला.
अयो
दाखवता की फुल म्हणावं किती छान म्हणावं आहे का नाही?
हो पप्पा, आपण दोघांनी टाकलेलं.
बायड्या बी होता, रोप बरीचशी आली ती पण एकालाच फुल आले. चांगले असतील ती रोप हिरून ठेवू घरी natepute जवळ ना दाखव.
हो. तर मित्रांनो अशा प्रकारे झेंडूचं फूल आलेलं आहे.
मम्मी पप्पा आमच्या जरा भरपूर पाणी चालू माहिती तुला
आणि माग आमुषा होते ना तेव्हा आम्ही गाडीचा हा गाडीचा हारच घातलेला, तो गाडीचा हार सुकल्यावर फुले इथं असं टाकलेले, पण काय झाडं नाही ती आली, काय झाडं आली ती. तर तर पण ही कसं आले बघा.
एकच आले पण बघा म्हणा फुलं आले. आता दाऱ्यापाशी ही झेंडू वरची मका दाखवत इथे.
हो हो
ही आहे आपली मका म्हणून आपलीच आहे. आता नाही
ही आहे मित्रांनो आपली मका. तर मका मकेला पण आता तुरे यायला लागलेले आहेत,
गया आहे.
गया आहेत भरपूर भरपूर.
पान कोंबडा गेला उडून.
हा पण कोंबडा बघितलं की. तर मित्रांनो अशा प्रकारे ज्वारी आलेली आहे. आता मम्मी पप्पा पाणी पेत पाणी प्यायला बसलेली आहेत. सकाळची किती वाजता आलता?
आठ वाजता आलतो आम्ही.
हा आठ वाजता आल आलते.
मी आज चार वाजता उठलो होतो. गायांचं शेण काढलं, धार काढली, डेअरीला दूध घातलं सात सव्वा सात वाजता.
हा तुम्ही आठ वाजता आलता ना, तर आता किती वाजले ते? नऊ वाजून सोळा मिनिटं झाली.
शंभर पेंडी काढली.
शंभर पिंडे काढले.
होय
शतक पूर्ण केलंय आम्ही, सेंचुरी.
चल. हा
लाईक करा म्हणाव, कमेंट करा म्हणाव, सांग की.
ओय लाईव्ह सातच येत.
असू दे की, तेवढं बी काय हे नाही, बघते ते ना, बघण्याला महत्व आहे ना.
तर मित्रांनो आता मम्मी पप्पा पाणी पिऊन अं, पाणी पिऊन अं, ज्वारी काढणार आहेत.
त्यांना कळून दिलं लाईव्ह बघ.
किती सातशे जण लाईव्ह आहेत का?
थोडासा रेस्ट घेतला मी.
चौदा.
तुला आकडा तरी कळतोय.
हा, थांब.
अरे वा, चौदाशे जण लाईव्ह आहेत. जे जे कोण बांधव लाईव्ह बघतायत. मित्रांनो नमस्कार, मी संपादक केशव जाधव, माणदेश न्यूज. हे बघू शकत असाल तुम्ही, शेवग्याच्या झाडाखाली जरा विसाव्याला बसलोय. घोटभर पाणी प्यावं म्हणलं. इकडं अजून पाठीमागचं पण शेत काढायचंय, पण काय आमच्यावर काय अशी जबरदस्ती नाही कोणाची, आपलं बघत बघत करतो. धन्यवाद. लाईव्ह व्हिडिओ आता थांबवत आहे. सोळा मिनिटाचा लाईव्ह झाला. आता बघ ह्याचं.